नमस्कार. आता अथर्व हा घरी असतो आणि यशपाल अथर्वला म्हणतो, अहो तुमच्या कंपनीच्या CSR फंडातना किती रक्कम जाते NGOला, काही सांगाल का? त्यावर अथर्व म्हणतो, थांबा थांबा, माझे पप्पा आलेत, पप्पाच सांगतील, पप्पांना सगळी माहिती असते. आता राजाभाऊ म्हणतात, कोण तुम्ही? त्यानंतर यशपाल ओळख करून देतो, मी बुद्रुकचा अमुक तमुक. त्यानंतर आता राजाभाऊ म्हणतात, होय होय, तुमचं नाव काय? त्यावर यशपाल म्हणतो, यशपाल. त्यानंतर तो म्हणतो, तुमचं? ते म्हणतात राजा. आता राजा, मग यशपाल म्हणतो राजा, मग राजा भाऊ म्हटलं तर चालेल का तुम्हाला? त्यावर राजा भाऊ म्हणतात, चालेल ना. मग तुमचं नाव किती भारदस्त आहे ना राजाभाऊ. त्यावर राजाभाऊ म्हणतात, हो ना, मी राजाभाऊ भारदस्त, नावसुद्धा भारदस्त, कामसुद्धा भारदस्त, असं राजाभाऊ स्वतःची स्तुती करतात. त्यानंतर यशपालला राजाभाऊ म्हणतात, म्हणजे तुम्ही यशपाल, यश आणि पाल, म्हणजे पाल कशी भिंतीला चिकटते तसेच तुम्ही घराला चिकटून राहणार तसे का? आता राजाभाऊ म्हणतात, मस्करी केली हा. आता यशपालला राजाभाऊ म्हणतात, तुम्ही कशावरून आलात? तर यशपाल म्हणतो, NGO कडून. मग राजाभाऊ म्हणतात, तुमची NGO काय करते? करते छोटी मोठी कामं. कुठे आहे NGO? तर NGO आमची गावाला आहे, यशपाल सांगतो. यशपालने आता राजाभाऊंना थोडी माहिती दिलेली असते. मग राजाभाऊ म्हणतात, तुमच्या NGOचं नाव काय? त्यावेळी यशपाल म्हणतो, आमच्या NGOचं नाव? त्यानंतर यशपाल थोडा गडबडलेला असतो. राजाभाऊ म्हणतात, अहो NGOला काहीतरी नाव ठेवलं असेल ना तुम्ही? त्यावेळी राजाभाऊ म्हणतात, यशपाल म्हणतो, होय ना, या शिका मुलांनो. त्यावर राजाभाऊ म्हणतात, काय हे काय नाव आहे? त्यावर अथर्व हसू लागतो. राजाभाऊ म्हणतात, मग तुम्ही जर असं मुलींना शिकवणार असतात तर असं लिहिलं असतात ना, या शिका मुलींनो. आता राजाभाऊनी यशपालची मस्करी केलेली असते आणि यशपालला जरा टेन्शनमध्येच घातलेलं असतं. तर इकडे आता पारितोषच्या मुलीचं नामकरण विधी समारंभ असतो आणि पारितोष म्हणतो, आता आपण ना ह्या बाऊलमध्ये काही चिठ्ठ्या टाकूया नावाच्या आणि मनुमाऊला एक चिठ्ठी उचलायला सांगूया आणि जी चिठ्ठी येईल तेच नाव मनीमाऊला ठेवूया. सगळेच खुश असतात. आता तो विधी पार पडणार असतो, तेवढ्यात भूमी जोगतिणीचं रूप घेऊन येते आणि म्हणते, देवी योगेश्वरीचा उदो उदो. आता भूमीला बघून पारितोष खुश झालेला असतो. पारितोषला असं वाटत असतं की जोगतीण आलेली आहे. पारितोष म्हणतो, वा वा, आज शुभ दिनी जोगतीण आपल्या घरी आलेली आहे. आणि आजीसुद्धा बघतात. आजी म्हणतात, अहो पारितोषराव, तुम्ही खूप खूप नशीबवान आहात. तुमच्या मुलीच्या नामकरण विधी समारंभाला खास जोगतीण आलेली आहे, खूप मोठं नशीब आहे तुमचं. आता जोगतीणबाई म्हणजेच भूमी येऊन आता बाळाजवळ जाते आणि मणिभाऊला जवळून बघते आणि त्याला चांदीच्या दोन कड्या घालते. कडे घातल्यानंतर आता भूमी तिथनं निघते. आता इकडे नामकरण विधी समारंभ पार पडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता राजाभाऊंनी पद्धतशीर आपल्या यशपालची माहिती काढलेली असते. यशपाल पुरता राजाभाऊंना घाबरलेला असतो. आता त्याला कळत नसतं की मी इथे राहणं योग्य आहे की नाही.
तेवढ्यात इकडे रागिणी येते. रागिणी बघते राजाभाऊ आणि यशपाल गप्पा मारत आहेत. रागिणी खूपच घाबरते आणि यशपालकडे येऊन म्हणते, काय यशपाल, झालं का जेवण वगैरे झालं? अरे जरा दुपारचं झोपायचं होतं, कशाला असा तू इकडे बसून राहिलास, जा झोप जा आतमध्ये. आता रागिणी घाबरूनच यशपालला झोपायला पाठवते. तिला माहिती आहे की राजाभाऊंना सगळं माहिती पडलं तर राजाभाऊ काय करू शकतात. आता रागिणीची पूर्ण पाचावर धारण बसलेली आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.